टम्म फुगलेली पुरणपोळीसारखी भाकरी बनवण्यासाठी दोन गोष्टी लक्षात ठेवाव्या, म्हणजे भाकरी एकदम छान अशी टम्म फुगलेली होते. अशी भाकरी असली की आपण अर्धी भाकरी नक्कीच जास्त खातो. तर पीठ मळताना पीठ चांगलं मळून घ्यायचं, थोडं थोडं पाण्याचा हात घेऊन पीठ असं मस्त असं मळून घ्यायचं आणि जास्त सैल न करता, जास्त घट्ट न करता मध्यम असं पीठ मळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता इथं मी मस्त असं पीठ मळून घेतलं आणि त्यानंतर भाकरी थापून घ्यायची आहे. तर भाकरी अशी थापताना अशी मस्त पातळ अशी भाकरी थापायची. तर अशी भाकरी मी थापून घेतली आणि भाकरी तव्यावर टाकण्यापूर्वी तवा गरम आहे की नाही हे पहिली चेक करायचं. जर तवा जास्त गरम नसेल तर थोडं थांबायचं, पण भाकरी टाकताना तवा हा कडकडीत गरम असावा. त्यानंतर तव्यावरती भाकरी टाकून झाली की त्याला वरतून पाणी फिरून घ्यावे आणि नंतर पलटी करून घ्यायचं. तर दुसरी साईड छान अशी शेकली की भाकरी पलटी करून घ्यायची. तर बघा एक साईड शेकली आणि नंतर मी त्याला पलटी करून घेतली. बघू शकता तुम्ही काय टम्म फुगलेली मस्त अशी भाकरी बनवून तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करा. धन्यवाद.